प्रार्थना आणि विश्वास या दोन्ही गोष्टी अदृश्य आहेत, पण या एवढ्या शक्तिशाली आहेत की अशक्यालाही शक्य करतात. श्री स्वामी समर्थ. तुमच्या सगळ्यांचे माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आणि बघा, आता दत्त जयंती लवकरच येणार आहे. 4 डिसेंबर 2025ला यावर्षी दत्त जयंती आहे. आत्तापासून म्हणजे आज आहे गुरुवार, तर आत्तापासून 25-26 दिवस आपल्या हातात आहे. तर या 25-26 दिवसात आपल्याला काय सेवा करायची आहे जेणेकरून आपल्या आयुष्यात काही सुख समाधान सर्व काही गोष्टी आपल्याला नक्कीच मिळतील. आणि काही अशक्य गोष्टी असतात त्या आयुष्यात आपल्या नसतात, त्या जन्मपत्रिकेत सुद्धा नसतात आणि त्या मिळायच्या सुद्धा नसतात, तरी आपले स्वामी महाराज आपल्याला त्या गोष्टी देतात. तर बघा काय सेवा करायची आहे, मी आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला तुम्हाला संपूर्ण याची माहिती सांगणार आहे. तर व्हिडिओ न स्किप करता पहा, जेणेकरून काही काही गोष्टी असतात त्या काही व्हिडिओच्या मधात आठवतात, तर मग त्या तेव्हा सांगितल्या जातात. त्या कारणानं काय होतं, व्हिडिओ जर तुम्ही पूर्ण पाहिला नाही ना तर त्या गोष्टी स्किप होतात, मग काही अडचणी येतात आणि आपण ज्या गोष्टी आयोजलेल्या असतात किंवा काही आपल्या मनातल्या ज्या इच्छा असतात त्या अपूर्णच राहून जातात. मग वाटतं की एवढी सेवा करूनही असं का होतं, तर त्यामागचं कारण हे एक सुद्धा असू शकतं. तर बघा काय करायचं आहे आता, पहिले तर प्रॉब्लेम सांगते मी तुम्हाला. जर मासिक धर्म असेल तर मग काय करायचं. बघा 13 नोव्हेंबरपासून आपल्याला या सेवेला सुरुवात करायची असते 4 डिसेंबरपर्यंत, म्हणजे 21 दिवस ही सेवा असते. जर तुमचा मासिक धर्म असेल तर तुम्ही आधीसुद्धा सुरुवात करू शकता, म्हणजे मधात जर ते 4 दिवस स्किप झाले तर तुमची सेवा 21 दिवसाची पूर्ण होऊन जाते 4 डिसेंबरपर्यंत. आणि दुसरा एक प्रश्न की 11 गुरुवार आहेत, 11 गुरुवार, आता कोणाचे 11 गुरुवारसुद्धा चालू असतात, माझेसुद्धा चालू आहेत. तर काय करायचं, 11 गुरुवारला झालेच तर गुरुवारच्या दिवशी 2 पारायणं करायची किंवा तो गुरुवार स्किप करता दुसऱ्या दिवशीचं पारायण धरायचं. ते पारायण या 21 दिवसाच्या पारायणामध्ये धरायचे नाही आपल्याला. ह्या दोन गोष्टी आवर्जून लक्षात ठेवा, इथे चूक नाही झाली पाहिजे. म्हणजे कसं होईल, नाही तर 11 गुरुवारचे सुद्धा पारायण त्याच्यामध्ये धरले जातील आणि ते 21 दिवसाची सेवा आपली अपूर्ण राहू शकते त्या कारणास्तव. तर सेवा काय करायची, आपल्याला सेवा करायची आहे स्वामी चरित्र सारामृताचे पारायण. तर बघा कसे करायचे, काय करायचे, पूर्ण नियम अटी मी सगळ्या समजून सांगणार आहे तुम्हाला. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा रोज एक पारायण याप्रमाणे, एक पारायण म्हणजे 21 अध्याय, पूर्ण जे आपल्याजवळ पारायणाचं पुस्तक असते स्वामी महाराजांचं ते पूर्ण 21 अध्याय वाचल्याच्या नंतर एक पारायण होते, हे सर्वांना माहीत आहे, तरी पण सांगते. आणि असं रोज एक पारायण आपल्याला करायचं आहे. जर तुमच्याकडून शक्य झालं तर एका बैठकीत केलं तर अतिउत्तम, नाही लहान बाळ आहे, काही अडचणी आहेत, तर मग तुम्ही 2 बैठकीमध्ये हे पारायण करू शकता. यामध्ये एक सुद्धा आहे की तुम्ही 7-7 पारायणंसुद्धा करून 11 पारायणंसुद्धा करू शकता. म्हणजे आज 7 वाचायचे अध्याय, उद्या 7 आणि परवा 7, म्हणजे 7 त्रिक 21 आणि 21 मिळून एक पारायण पूर्ण होते. तर 3 दिवसाचं एक पारायण करायचं. तर या पद्धतीतून तुम्ही 7 5 11 सुद्धा करू शकता, पण 21 केले तर अतिउत्तम. कसं असते, मोबाईलची बॅटरी जर आपण 100% चार्ज केली तर ती तेवढ्या दिवस टिकते, त्या पद्धतीनं तुमच्या लक्षात आलंच असेल. तर बघा, बसायला तुम्हाला जर त्रास होत असेल तर तुम्ही खुर्चीतसुद्धा बसू शकता, काही हरकत नाही. आणि बघा, स्वामी सेवा करताना हा एक नियम पाळणं खूप गरजेचं असते, तो म्हणजे 12 ते 12:30 ही वेळ आपल्याला नाकारायची आहे. म्हणजे या वेळेला आपल्याला सेवा थांबवायची आहे. करत असेल तरी थांबायचं आहे आणि किंवा अगोदर करायची आहे, किंवा तुम्ही 12:30 आणि 12 या टाईममध्ये अर्ध्या तासाचा गॅप द्यायचा आहे. म्हणजे यावेळेस तुम्ही सेवेला बसू नका, अगोदर करून घ्या, नंतर करून घ्या, कारण ही वेळ असते दत्त महाराजांची भिक्षेची, म्हणजे माधवकरी मागत असतात महाराज, तर तुम्हाला हे करायचं नाही आहे. ही वेळ दत्त महाराजांची भिक्षेची असते, म्हणून ही गुरुसेवा करत असताना, दत्त महाराजांची सेवा करत असताना त्यांचाच अवतार हे आपण श्री स्वामी समर्थ महाराज आहेत, तर म्हणून 12 ते 12:30ची वेळ आपल्याला टाळायची आहे. राहू काळात करू शकता, राहू काळात थांबण्याची काहीही गरज नाही, राहू काळात सुद्धा तुम्ही करू शकता. राहू काळात फक्त देवीची सेवा करायची असते, ती अतिशय फलदायी असते आणि स्वामी सेवासुद्धा आपण गुरुसेवासुद्धा करू शकतो. फक्त 12 ते 12:30चा वेळ देवीच्या सेवेसाठी तो पण काळ पाळला नाही तरी चालते, पण आपल्याला गुरुची सेवा करायची आहे म्हणून 12 ते 12:30ची वेळ आपल्याला पाळायची आहे. सतत सांगते कारण याच्यामध्ये सुद्धा चूक होण्याची दाट शक्यता असते. तर बघा, ज्यांना काहीच शक्य होत नाही की या दिवसामध्ये 21 दिवसामध्ये काहीच शक्य होत नाही, तर मग त्यांनी 11 माळी जाप तरी आवर्जून करायचा आहे. या 21 दिवसामध्ये 11 माळी जाप करा. जर तुमच्याकडून हे शक्य होत नाही तर एक अगरबत्ती लावायची, एक अगरबत्ती जळेपर्यंत आरामशीर 21 माळी जप होऊन जातो. तुमच्याकडे माळ अवेलेबल नसेल तर, माळ अवेलेबल असेल तर तुम्ही मग माळीचे काय नियम असतात, काय अटी असतात, माळेचा मेरू मणी ओलांडू नाही, तर या पद्धतीची सगळी माहिती आपल्या व्हिडिओला मी टाकलेली आहे. तर तुम्ही चॅनलला जाऊन भेट देऊ शकता आणि त्यावर सुद्धा माळीचे नियम, माळ कशा पद्धतीने जपायची, काय नियम आहेत, काय अटी आहेत, तर तुम्हाला त्यासुद्धा मिळतील. जी माळ असते, जपमाळ असते, ती खुंटीला लटकून ठेवू नये. तर या पद्धतीची भरपूर माहिती तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये मिळेल. त्यानंतर बघा, हे पण नाही जमत तर तारक मंत्र 11 वेळा तुम्ही तारक मंत्र करू शकता. 11 वेळा तुम्ही तारक मंत्र करायचा आहे या 21 दिवसामध्ये. म्हणजे 11 वेळा तारक मंत्र कसा करायचा तर बघा, पाणी घ्यायचं ग्लासभर, त्यावरती आपला हात ठेवायचा आणि 11 वेळा तारक मंत्र म्हणायचा. आणि हे जे तीर्थ आहे हे सगळ्यांनी, घरातल्यांनी सगळ्यांनी घ्यायचं. घरातले कोणी बाहेर जात असेल तर जे प्यायचं पाणी असते त्याच्यामध्ये तुम्ही टाकू शकता. फक्त 4 दिवस जर असतील आणि घरात जर दुसरं कोणी करायला नसेल तर मग तुम्ही हे पाणी टाकू नका. दुसरं कोणी जर सेवा त्यांच्याकडून तुम्ही करून घेत असाल तर जेवढे सदस्य आहे तेवढ्यांनी घ्यायचं आहे. कारण 4 दिवसामध्ये आपण महाराजांचा जे केंद्रामध्ये आरती वगैरे असतात तर प्रसादसुद्धा घेत नाही, तर मग हे तीर्थ म्हणजे खूप अमृता समान आहे, तर हे तीर्थसुद्धा आपल्याला या 4 दिवसामध्ये घ्यायचं नसते. त्यानंतर नियम काय आहेत, तर बघा, ब्रह्मचर्य पाळायचं की नाही, तर ब्रह्मचर्य पाळण्याची काही गरज नाही. बाकी तुमची इच्छा, तुम्हाला जर पाळायचं असेल तर पाळू शकता. मांसाहार कडकडीत वर्ज्य आहे. तुम्हाला मांसाहार कडकडीत वर्ज्य ठेवायचा आहे. या 21 दिवसामध्ये कोणी जर मांसाहार करत असेल तर ही सेवा करायची नाही आहे. मांसाहार करून ही सेवा करू नये. त्यानंतर बघा, परान्न वर्ज्य असते. परान्न म्हणजे दुसऱ्याच्या घरचं खाणं, हे कारण अन्नामध्ये दोष असतात, तर आपल्याला ते अन्न खायचं नाही. कुठेतरी सेवा आपली पूर्ण होत नाही, आपण मागितलेल्या इच्छासुद्धा पूर्ण होत नसतात. आणि परान्न वर्ज्य असते कारण प्रत्येकाच्या घरी अन्न कशा पद्धतीने येते ते आपल्याला माहीत नसते. कोणावर कर्ज असते तर आपण जर त्याच्या घरचं अन्न खाल्लं तर अर्थातच आपण त्याच्या कर्जाचे भागीदारी होऊ. त्यानंतर बघा, जर कोणावर आजार असतील, कोणाच्या घरात आजार असेल अतिशय, तर त्यांच्याकडचं सुद्धा खाल्लं तर त्या आजाराची सुद्धा आपण भागीदारी बनत असतो अंशाने, काहीतरी अंशाने. तर म्हणून आपल्याला परान्न वर्ज्य ठेवायचं आहे. जर आता समजा मेजचं अन्न, कोणी मेजचं अन्न जेवत आहे, मग त्यांनासुद्धा ही सेवा जर करण्याची इच्छा झाली तर त्यांनी काय करावं? बघा, 3 वेळा गायत्री मंत्राचा जप करायचा आणि नंतर आपण जे मेजचा डबा वगैरे काय येतो तो तो ग्रहण करायचा असतो, खायचा असतो. तर 3 वेळा गायत्री मंत्राचा जप करूनच आपल्याला नंतर तो जेवण करायचं असते. जर बघा बाहेरगावी जाण्याचा योग आला त्या दिवशीचं तुम्ही पारायण करू नका. त्या दिवशी तुम्ही समजा लग्ना वगैरे गेले तर मग परान्न घेतलं तर मग त्या दिवशी तुम्ही तुमचं नाही सेवा झाली तर तो दिवस एक दिवस स्किप करून घ्यायचा. काय करायचं आता आपल्याला, आदल्या दिवशी ही सेवा सुरू करत असताना आदल्या दिवशी आपल्याला महाराजांना साकडं घालायला स्वामी केंद्रात जाऊ शकता. नाही झालं तर घरी करा. जेव्हा तुमचं जाणं झालं तेव्हा तो जो नारळ आहे तो केंद्रात जाऊन आपल्याला ठेवायचा असतो. केंद्रात जा, तिथे आपल्याला नारळ, खडीसाखर आणि अगरबत्ती घेऊन जायचं आहे. महाराजांना प्रार्थना करायची आहे की महाराज तुमचं मी हे 21 दिवसाची सेवा करत आहे, हे 21 दिवसाचे पारायण करत आहे, तर ते तुम्ही माझ्याकडून निस्वार्थपणे करून घ्या आणि या सेवेमध्ये कोणत्याही प्रकारचे अडथळा येऊ देऊ नका. तर बघा, महाराजांना आपण प्रत्येक गोष्ट मागत राहिल्यानं काही महाराज देणार नाही आहेत. कारण काही गोष्टी असतात आपण भरपूर महाराजांना मागतो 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 पण ते देतच नाहीत. यामागचं कारण असते ती आपल्यासाठी योग्य नाही आहे. ते महाराजांना माहीत आहे की ती आपल्यासाठी योग्य नाही आहे. जे आपल्यासाठी योग्य असतं ना तेच देतात महाराज. असं काही पण आपण मागायचं आणि महाराज काही पण देतील तर असं कधीच होत नसते. आणि निस्वार्थ जर सेवा केली ना, सेवा करत राहायचं, आयुष्यात आपण न मागितलेल्या गोष्टीसुद्धा आपल्याला मिळतात आणि सेवा करता करता आपल्याला काही कमीसुद्धा पडत नाही. महाराज कधी कमी पडू देत नाहीत. म्हणून सेवा करताना निस्वार्थ सेवा करायची. झालं, महाराजांच्या केंद्रात जाऊन आपण महाराजांना साकडं घालून आलो, घरी आलो.
की आपल्याला हातामध्ये पाणी घ्यायचं, संकल्प करायचा, फूल घ्यायचं, अक्षदा कुंकू घ्यायचं आणि महाराजांना संकल्प करायचा आहे की महाराज ही माझ्याकडून स्वामी सेवा करून घ्या, असा संकल्प आपल्याला करायचा आहे. त्यामध्ये आपलं सर्वप्रथम नाव सांगायचं आहे, गोत्र सांगायचं आहे. गोत्र माहीत नसेल तर तुम्ही कश्यप गोत्र म्हणू शकता. त्यानंतर तुम्हाला म्हणायचं आहे की महाराज, स्वामी महाराज, मी 21 दिवसाची तुमच्या सेवा करत आहे, तर ही माझ्याकडून करून घ्या, असा संकल्प करून पाणी आपल्याला ताम्हणात सोडून द्यायचं आहे आणि हे पाणी आपल्याला एखाद्या झाडाच्या बुडामध्ये टाकून द्यायचं आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला करायचं आहे. हेही शक्य नाही, तुम्ही गुरुचरित्राचं 14वा आणि 18वा अध्यायसुद्धा पठण करू शकता. रोज 14वा झाला तर 14वाच करायचा, 18वा झाला तर 18वाच करायचा, दोन्ही झाले तर अतिशय उत्तम, काय हरकत नाही. तर अशा पद्धतीने आपल्याला दत्त जयंतीपर्यंत ही 21 दिवसाची सेवा करायची आहे. आतापासून सुरुवात करा, म्हणजे जेणेकरून मधात काही दिवस स्किप झाले तर ते भरून निघतात. तर अशा पद्धतीची आजची माहिती होती. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. श्री स्वामी समर्थ.